नमस्कार. ऐश्वर्या खूपच घाणेरडी चाल खेळत असते. ऐश्वर्याने मुद्दामून जानकीला स्वतःच्या हातावर मेहंदी काढायला सांगितलेलं असतं आणि त्याच्यावरती ऋषिकेश नाव लिही असं सांगितलेलं असतं. जानकी स्वतःचं मन घट्ट करत ऐश्वर्याच्या हातावरती मेहंदी काढायला बसलेली असते. जानकीचा हात थरथरत असतो. तिला काय करावं तेच कळत नसतं. तेवढ्यात तिथे नानासाहेब आलेले असतात आणि नानासाहेब मोठ्याने ओरडतात, थांबा, हे सर्व काय चाललंय? तेव्हा जानकीला खूपच बरं वाटतं. त्यावेळेला नानासाहेब घरात येतात आणि म्हणतात, हा गोंधळ सगळा थांबला पाहिजे, आणि ते सरळ मेहंदीचं भांडच उडवून लावतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, बस झाला नाना, बस झालं, काय चाललंय तुमचं? आई, तुम्ही नानांना कल्पना दिली नव्हती का? आई, तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला मात्र लगेच सुमित्रा बोलते, अगं ऐश्वर्या, जरा ऐकून तरी घेशील का माझं? अगं नानांचा फोनच लागत नव्हता, त्यामुळे मला त्यांना काही सांगता आलं नाही. मी बोलते ना त्यांच्याशी. तेव्हा नाना बोलतात, सुमित्रा बस, तू काय बोलणार आहेस ना ते मला आता कळालं, आणि तसंही मला तुझं काहीच ऐकायची नाही सुमित्रा. अगं तू घरात असताना हे असं होऊच कसं काय शकतं? एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या जानकीचाच फक्त ऋषिकेश आहे, त्याला मी कोणाचं दुसऱ्याचं होऊच देणार नाही. आणि या ऐश्वर्याची तर लायकीच नाही आहे. ही ऐश्वर्या स्वतःला समजते तरी कोण? ऋषिकेशशी लग्न करायला निघाली. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, बस झालं नाना, बस झालं. तुम्हाला जर का काही गोष्टी माहिती नसतील तर स्वतःच्या मनाला विचारा, नाहीतर या घरातल्यांना विचारा. ही जानकी स्वतःहून तयार झाली या लग्नासाठी. तेव्हा लगेच नाना बोलतात, कारण जानकीच्या आईला तू कुठे लपवलंस हे सत्य तू सांगणार आहेस म्हणून, बाकी काही नाही. आणि तसंही मला या विषयावर वाद नको. आणि तसंही ऐश्वर्या, एक गोष्ट शेवटची सांगतो, माझ्या ऋषिकेशचं लग्न तुझ्याशी होऊच शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं तरी काय आहे? तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, जानकी आत्ताच्या आता हे सर्व बंद कर, मला हा तमाशा नको आहे जानकी. तेव्हा मात्र जानकी नानांना बोलते, नाना नाना तुम्ही शांत व्हा, मला कळतंय नाना तुमच्या मनात काय चालू आहे मला समजतंय, पण प्लीज प्लीज नाना स्वतःला शांत करा. नाना तुम्ही जर का असं वागलात तर खरंच खरंच तुम्ही माझ्यासाठी हे सर्व करताय मला माहिती आहे, पण प्लीज सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरवाल. तेव्हा नाना बोलतात, प्लॅन? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, मुळात तू असं कसं काय वागू शकतेस?
जानकी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र जानकी बोलते, नाना मी जे काही करते ते स्वतःसाठी करते, प्लीज प्लीज नाना माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र नाना बोलतात, जानकी अगं पण विश्वास ठेवायची गरजच नाही जानकी, कारण स्वतःचा हात बघ, ऋषिकेशच्या नावाची मेहंदी तुझ्या हाताला लावली गेली आहे. जानकी आत्ता तरी विचार कर, अगं देवी आईच्या मनातच नाही की ह्या कारस्थानी बाईच्या हाताला मेहंदी ऋषिकेशच्या नावाची लागावी म्हणून. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि ती जानकीच्या हातावर मेहंदी पुसायला जाणार तेवढ्यात नानासाहेब उलट्या हाताची सनसनीत कानाखाली ऐश्वर्याच्या लगावतात. ऐश्वर्या खाली पडलेली असते. त्यावेळेला लगेच आजी नानासाहेबांना बोलते, हे बघा नानासाहेब, अहो ती दोन जीवांची आहे, तुम्ही तिच्यावरती हात कसा काय उचलला? तेव्हा नानासाहेब बोलतात, गप बसा सासूबाई, इथे माझ्या मुलाचा संसार उद्ध्वस्त होतोय, माझ्या लेकीचं आयुष्य टांगणीला लागलंय आणि तुम्ही मात्र या मूर्खबाईची साथ देताय आणि तुम्ही असं कसं काय बोलू शकता? स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागलात ते. अहो सारंग, सारंग तुमचा लाडका नातू ना, त्याची बायको आहे ही. ह्या ऋषिकेशचा तर तुम्ही कायम तिरस्कार केलात आणि आता ऋषिकेशच्या हातात हिचा हात द्यायला निघालात. हो हो हो, आत्ता मला कळतंय, बरोबर, कारण ही सगळी प्रॉपर्टी ऋषिकेशच्या नावावरती आहे ना, म्हटल्यावरती ही कारस्थानी बाई ऋषिकेशशी लग्न करायला तयार होणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, मला सुद्धा हौस नाही आहे ऋषिकेशशी लग्न करायची, पण एकच सांगेन, माझ्या नादी लागण्याचा प्रयत्न करायचा नाही आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा, नाहीतर मी काय करेन ना ते तुम्हालाच कळणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश मोठमोठ्याने ओरडतो आणि बोलतो, बस झाला, आता मात्र विषय बंद केला तर बरं होईल. नाना तुम्ही प्लीज समजून घ्या. तेव्हा नाना बोलतात, नाही ऋषिकेश, मी नाही समजून घेऊ शकत, तुम्ही मला काहीही सांगितलं तरीसुद्धा मी या गोष्टीवरती विश्वास नाही ठेवू शकत. प्लीज ऋषिकेश स्वतःला सावर, तू जे काही करतोयस ना ते थांबव, कारण हे खूपच चुकीचं आहे ऋषिकेश. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, नाना नाना प्लीज समजून घ्या. पण नाना मात्र काहीच ऐकायला तयार नसतात. त्यावेळेला सौमित्र बोलतो, ऋषिकेश दादा प्लीज तू समजून घे, आता जे काही होतंय ते योग्यच होतंय, प्लीज प्लीज ऋषिकेश दादा स्वतःला सावर, कारण तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो.
तो मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय, प्लीज नाना तुम्ही जर का आम्हाला परमिशन दिली तर या पुढच्या गोष्टी होतील. तेव्हा मात्र नाना बोलतात, तुम्हाला जर का असंच वागायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे ते करा, पण मी एकच सांगेन, या मुलीच्या नादाला लागू नका ऋषिकेश, हिच्यावरती विश्वास ठेवू नका, कारण ही मुलगी विश्वासघातकी आहे. तेव्हा मात्र नाना असं बोलतात. जानकी बोलते, नाना हे सर्व मला माहिती आहे, पण तुमचा तुमच्या मुलीवरती विश्वास आहे ना, मग नाना तुम्ही काळजीच करू नका, तुमची मुलगी स्वतःचं आयुष्य असं उद्ध्वस्त होऊ देणार नाही, त्यामुळे नाना तुम्ही अगदी बिनधास्त राहा, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही.
तेव्हा
लगेच नाना बोलतात, काय काळजी करायची गरज नाही? अगं जानकी, इथे मी माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होताना बघतोय आणि तू म्हणतेस काळजी करायची गरज नाही. जानकी तू काय बोलतेस कळतंय का मला? तर आता तुझा खूप राग आलाय, जरा तरी विचार कर तू काय वागतेस या गोष्टीचा. प्लीज प्लीज तू स्वतःला सावर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, नाना प्लीज समजून घ्या तुम्ही, मी तुमच्याशी नंतर येऊन बोलते, पण हा कार्यक्रम आता आवरू दे. त्यावेळेला लगेच अवंतिकाला जानकी बोलते, प्लीज अवंतिका तू ऐश्वर्याच्या हातावर मेहंदी काढ. तेव्हा अवंतिका मुद्दामून ऐश्वर्याच्या हातावर सारंग हे नाव टाकते. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, तुला दिसत नाही तू काय लिहिलंस ते? तेव्हा लगेच अवंतिका बोलते, ओ सॉरी सॉरी, अगं काय आहे ना ऐश्वर्या, तुझं लग्न तर सारंग भाऊजींशीच झालं ना, मग आता तुझ्या नावा हातावरती सुद्धा सारंग भाऊजींचंच नाव येणार, त्यामुळे ऋषिकेश दादांचा प्रश्नच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या पुसायला जाणार. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या अगं असं काय करतेस, तुझ्या पहिल्या नवऱ्याचं नाव आहे तुझ्या हातावरती आणि तू पुसतेस, एवढ्या लवकर त्याला विसरलीस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही आई तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.